वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी पाण्यासाठी सत्याग्रह करण्यासाठी याच पायरीने उतरून बाबासाहेब त्यांच्या अनुयायांसह इथे आले आणि पाण्याला स्पर्श करून समस्त मानवजातीचाच उद्धार केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे ते चवदार तळं. कोणी एके काळी किंवा कधीतरी असं म्हणण्याची आज आपण हिंमत करू शकतो. ज्यावेळी माणसाला माणसासारखं वागवलं जात नव्हतं, पाण्याला स्पर्श केला तरी पाण्याला विटाळ लागला असं मानलं जात होतं, अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांचे अनुयायी या ठिकाणी आले आणि याच ठिकाणचा तो ऐतिहासिक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार पाण्याचा सत्याग्रह झाला. हेच ते चवदार तळ. चव आली पाण्याला एका अर्थाने, चवदार तळे. पूर्वाश्रमीचं नाव काय असेल देवजने, पण बाबासाहेबांनी हस्तस्पर्श केला म्हणून हे चवदार तळं झालं. माणसाला माणूसपणाचा हक्क मिळाला म्हणून हे चवदार तळं झालं. एक सामाजिक आणि ऐतिहासिक घटना या ठिकाणी घडली म्हणून हे चवदार तळं झालं.